सीताराम हनुमान, हर हर महादेव. श्री शिवलीलामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतक मनमोहन मदमत्सर कानन दहना, हे भवभय पाश निकृंतना भवानी रंजना भयहारका, हिमाद्रिजा माता गंगाधरा, सिंधूरवदन जनका कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहारा, त्रिदोषशमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवहन अंधकमर्दना, गजांतक दक्ष ऋतु दलना, दानवदमान दयानिधे, अमित भक्त प्रिय करा, तटिकांत तकपूज्य त्रिपा त्रितापहरा, तुझे गुण वर्णावया दशशतवक्त्रा शक्ती नव्हेची सर्वथा, नित्य शांत अवि अविकल्प निरंजन, आशापाशरहित विरक्त पूर्णा, निजभक्त पाश विमोचन जन्म मरणा मोचक जो, जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पुरविसी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्व काही, सम सकामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लावसी मन, तेचे परम विरक्त होऊन पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य, स्त्री पुरुष येची विषयी कथा निर्दोष, सूत सांगे शौनकादिका. आर्याव्रत देश पवित्र तेथेचीचा चित्रवर्मा नाम नुपूर नुपवर, जैसी पूर्वी नल हरिश्चंद्र तैसे पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोवी प्रकार प्र प्रपा पाळक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखळ त्यांसी काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भागीरथ बळासी उपजे उपमिजे वायुसुत, समरभूमीसी भार्गव अजित विरोचनात्मज दानाविषयी. शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर त्यास झाले बहुत पुत्र वितय तुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पंचवदना एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषध अंगना उपमेस तिच्या नरपुरती. तारकारी जन शत्रुप्रिया वृत्रारी शत्रुजनक जाया, उपमा देता दिव्य द्विजराज भार्या बहुत वाटती हळुवट. हे अपर प्रतिमा भर्गवची भार्गवची उपमा साजे हेमवंताची, जी द्रुही न जाया पुत्री मित्राची उपमा साच द्यावी तिथे. अलंकार रहित रोहिणी धव जैसा मुख शशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळूनी सर्व ओतिली वाटे कमलोद्भवे. जिच्या जन्मकाळी दिव्य सर्व जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व सुख वाटेल सुख वाटेल बहुतची. एक द्विज बोले सत्यवाणी ही होईल पृथ्वीची स्वामिनी, दहा सहस्त्रे वर्षे कामिनी राज्य करील अविनींचे. एकता तोषला राव बहुत द्विजांस धने वस्त्रे अलंकार देत, जेने ते मागितले ते पुरवित नाही नेदी न म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी सीमा स्वरूपाची झाली येथुनी, लावण्य गंगा चातुर्य खानी शारदेसी जाणीजे. राव संतोषे कोदंगला बहुत तो अमृतांत विषबिंदू विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलला. चौदावे वर्षी सीमंतिनीसी वैधव्य येईल निश्चयेसी. ऐसे एकता राव मनासी उद्विग्न बहुत जाहला. वाटे वज्र पडिले अंगावरी की सौदामिनी कोसळली शिरी. किवी काळजी घातली सुरी तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण या शिवदये करून होईल सौभाग्यवर्धन. सतत सत्य सत्य त्रिवाचा विप्र सत्य सत्य त्रिवाचा विप्र सदा गेले सवेग. रायाची रायासी लागली चिंतारोग. तव ती शुभांगी उद्वेग रहती उपर झाली. सकळ कळाविण प्रवीण चातुर्य खनींचा दिव्यरत्न. तिथे तिचे एकता सुवर्ण गायन. धरती मौन कोकिळा अंगीचा सुवास पाहून कस्तुरी मृग होती ऋण रान. पितयासा आवडे प्राणाहून पाहता नयन न धाती. वंदु वदन पाहुनी रतिपती लज्जित कटी दाखोनी हरिवंदन न दाखवित. गमन देखोनी लपत मराळ मान सरोवरी. क्षण एक चाले गजती देखोनी शंकाला करीपती. कुरळ केश देखोनी भ्रमरपंती रुंजी घातली सुवासा. कमळ मृग मीन खंजन लज्जित देखोनी तिचे नयन. वेणीत आकृती पाहून भुजंग विवरी दाड दडाले. या वृक्षावरून त्या वृक्षी देख शुक पळती पाहता नासिक. बिंबफळे अति सुरेख लज्जित अधर देखता. पक्कड पक्कड डाळिंब बीज सुरंग बहुत त्यास लाजविती जिचे दंत. कुच देखोनी कमंडल शंकित स्वरूप अद्भुत वर्णू किती. तनूचा सुवास अत्यंत काय जाय दश योजनापर्यंत. सूर्यप्रभासम कांती भासत शशिसम मनोरमा. झाली असता उपर जिच्या पद्मिनी सख्या सुंदर किन्नर कन्या मनोहर गायन करती तिजपासी. ज्यांच्या मुखी करोनी वार्ता ऐसे समंतिनी चतुर्दश वर्षी आपणा लागोनी अवैध्य अद्वैय कथिली ऋषीने. परमसंताप पावली ते समयी याज्ञवल्क्याची स्त्री मंत्रेची मंत्रेयी तिचे पाय धरुनी लवलाही पुसे सद्गद होऊनिया. सौभाग्यवर्धन व्रत माये कोणते सांग त्वरित कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत चौदावे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेसी बोलत धरी व्रत सोमवार. सांगे शिवमित्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झाली या पूजा त्रिपुरारी षोडोपचारे सप्रेम. म्हणे तुझं दुःख झाले जारी प्राप्त तरी न सोडती हे व्रत. ब्राह्मण भोजन दाम्पत्य बहुत पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखांचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत. उबग न धरी मनात बोल न ठेवी व्रताते. त्यावरी निषध राज नळ जाण त्याचा पुत्र इंद्रसेन त्याच्या तनय चित्रांगद सुजान केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी काळायुक्त जैचा पितामह नळ विख्यात सर्व लक्षणी दिसे मंदित चित्रांगद तैसेची. कुंभिनी शोधली समग्र परित्याहुनी नाही सुंदर तो तीस योजिला वर राशी नक्षत्र राहुनी. इकडे समंतीने आचार्य व्रत सांगितल्याहून विशेष करीत आठ दिवसा अकराशत दंपत्य पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन आल्या तिथ अतिथी अथिता देत अन्न. सांग करी शिवपूजन जागरण सोम सोमवार निशी. पंचसुती शिवलिंग मणिमय शिवसदन सुरंग. कोण एक न्यून प्रसंग न घडे सीमंतीनपासून.
शिवाचा अभिषेकिंता पापसंहार शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षत माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता शिवपुढे धूप जाळती बहुवस तेने अंग होय सुवास. दीप चालविता वंश धर्ममान होय पे. आणि काही दीपांचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ सिद्धीचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमणसे नासे. जपे साधे महासिद्धी होम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करिता नृपानिधी सांबठाक पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान श्रवणे अधिव्याधी हरण. नृत्य करिता जन्ममरण धुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुरो स्वर शिवप्रतीते करिता वाद्य समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार. रत्नदाने नेत्र दिव्य होती. ऐसे सर्व अलंकार वाहता सर्वाठाई जयलाभा तत्वता. ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रियाने पूर्वी व्रत सीमंतिनीस सांगितले समस्त. त्याहून हे विशेष आचरत शिवपूजित आदरे. त्यावरी नैशाचा नैषध्याचा पौत्र चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणोनिया सादर सीमंतिनी दैदली. चारी दिवस पर्यंत सोहळा झाला जो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्र ऐसा. सहस्त्र अंबुर्दे सहस्त्र अंबुर्दे धन जाना राये दिदली वरदक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा रत्नखचित याने विशाळा चित्रशाळा नृत्यशाळा आंदन दिदले जामाता. चारी दिवस पर्यंत चारी वर्णत केले तृप्त. विप्रां दक्षिणा दिदली अपरिमित. नेता दिज्व कंटाळती आश्रमा धन नेता ब्राह्मण वाटेसी टाकती न नेनवे नेववे म्हणून याचकामुखी हेची वचन पुरे पुरे किती न्यावे. याचा औदार्य कृशान दारिद्र्य रान टाकीला जाळून दुराशा दुष्टक कवन दग्ध झाले मुळहुनी. धनमेघ वर्षंता अपार दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र. याच कृत पितृनांकुर टवटवीत वरुडले. असो निषधपुरीचे जन पाहती सीमंतिनीचे वदन. इंदुकळा षोडश चिरून द्विज ओतिले बत्तीस. कलंक काढून निशेष द्विजसंधी भरल्या राजस. मुखींचे निघता श्वासोच्छ्वास सुगंधराज तोची वाटे. जलमुखी जलज कंठ जलमाला तेज वरिष्ठ. जलज निंबपत्रे करुणी एकवट ओवाळूनी टाकती शशिमुखा. असो साडे झालिया पूर्ण निषद देशा गेला इंद्रसेन. सकळ वराडी अनुदिन सौंदर्य वर्णिती समितीचे. विजयदशमी दीपावली लक्षुन जामात राहिवला राहाविला माने करून. किती एक दिवस घेता ठेवून चित्रवर्मा राजेंद्र. जैसा श्रीरंग आणि इंदरा जैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधुरा वधुवरा समयोचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद सवे घेऊनी सेवक वृंद. धुरंधर सेना अगाध जात मृगले मृगये लागुनी. वनी खेळातरा श्रमला फार धर्म आला तत्पर शरीर जाणोनी नौका सुंदर यमुना डोही घातला. यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रा चित्रा चित्रांगद गुण निधान. आवले अवलोकिती चहूकडून कौतुके भाषण करिताती. कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत. नौका तेथे डळमळीत. आले आक्रोश बोलत नौका बुडाली म्हणून. भयभीत झाले समस्त नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत नाही अंत महाशब्दां. तीरी सेना होती अपार तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठी राखे वीर अकांत कीर्ती एकसरे. सेवे धावती हाका फोडती चित्रवर्म्यासी जाणविती मात. राव वक्षस्थळ बुडवीत चरणी धाव यमुना तीरी. शिबिके माझी बैसोनी साम माते समवेत सीमंतिनी. धावता आली तेच क्षणी पडती धरणी सर्व काही. दुःखांवरनी पडली एकसरी तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी तीरा सावरी तेसी. माता धावोनी उठाउठी कन्येचा गळा घाली मिठी. शोक करी तेने तृष्टी आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचे शोक एकोनी डळमळू लागली कुंभिनी. मोदिनी वसनाचे पाणी तत्प झाले एकसरे. पशु पक्षी वनसरे समस्त वृक्षगुल्म लता पर्वत त्यांसही शोक अत्यंत. सीमंतिनीस पाहता शोके मूर्छना येऊन निश्चेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी आली वार्ता ऐकुनी. अवघी झाली एकत्र दुःखवर्णाचा न लागे पार. तृष्णेचे देखोनी श्वशुर शोकाग्नीने कळविला. ती चित्रांगदाची माता पडली क्षिती तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरती नाही मिती शोकासी. मुक्तिता घेऊनी हस्तकी लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्वकर्मे की शोक जादा यथार्थ. माझा एकुलता एक बाळ चित्रांगद परम स्नेहाळ. पूर्वपाच पूर्वपापाचे हे फळ का कालिंदी काळ झाली आम्हा. आम्ही अंधाची काठी पाही कोणे बुडवली यमुना डोही. अजन अनाथाची गाठी पाही कोणे सोडली निर्दये. माझा दावा गे राजहंस कोणे गे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळेस कोणे चोरून गे नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले प्रदोषव्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीस अन्न घेतले की व्रत मोडिले सोमवार. की राम रमावधव उमाधव यांत केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव कथारंग उच्छेदिले. की पती भे पक्तिभेद केला निशेष. की संत महंता लाविला दोष. की परधानांचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. किती दाता देता दान केले विघ्न म्यापूर्वी. कोणाच्या मुखींचा घास ओढी काढिला ती गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवूनी. की कुरुंगी पाळसा बिघडविले ती परिव्राजका प्रती निंदकिले. तरी ऐसे निधान केले त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सांवरुनी सहस परिवारे चित्रवर्मा समितीनी स्वनगरासी नेवोनी निजसदनी राहिवली. इंद्रसेन लावण्यवती शोकसंतप्त नगरा जाती तव दायाद नेऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतर पळोनी जाती. तेथोनिया शत्रू धरुनी आणती बंदी घालती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत न सोडी त्यांदरे करीत दक्ष दक एकादशत दंपत्य दंपत्य पूजी संयुक्त विधीने. सर्व काही भोगवर्जुनी जाण यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण.
तीन वर्षे झाली पूर्ण यावरी वर्तमान एका पुढे. इकडे चंद्रागद यमुनेत बुडला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनांची पाहता लीला तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिविन चित्रिणी शंखिनी अतिचु अतिचतुर भामिनी सुवास अंगी ज्याचिया. ज्यांच्या पदनखी निरंतर गुजारव करती भ्रमर, त्यांच्या देखता वदन चंद्र तपस्वी चकोर वेधले. नवरत्नाचे खडे परतले तेथे चहूकडे, स्वर्ग सुखाहुनी आवडे पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज सिद्ध प्रसिद्ध त्यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नियमित सद्गद होऊनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसुत तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या देवतांसी भजतात? यावरीही शिवमहिमा तत्वता झाला वर्णिता चिदागंध. प्रकृती पुरुषे दोघे जने निर्मिली इच्छा मात्रे जेने. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियले हेळा मात्रे. इच्छा परता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून प्रति प्रकृती पुरुषात होते लीन चंद पंचभूते तत्वासहित. मग दोघे एक प्रती आदिपुरुषां माझी सामवती. तो सदाशिव निश्चयिती आम्ही भजतो ते तयाचे. ज्यांच्या मायेपासून झाले ते त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वाशे करून विष्णुजने निर्मिला. राजंश केलेसे विरंचीस विरंचीस तमाशे तमाशे रुद्र तामस. तो शिवपुराण पुराश आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन पंचतत्व सरिता मोदिनी वसन. भस्मलोष्ट अष्टधातु व्यापून उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे आकारा आली सहजे व्यापले जेने कैलासराजे त्याचे उपासक आम्ही असो. ज्यांचे नेत्र सूर्य जाण रोहिणीवर ज्यांचे मन रमारण त्यांचे अंतकरण बुद्धिगृहीन जयाची. अहंकार ज्याचा रुद्र पाणी जयांचे पुरंदर क्रंतांत दाडा तीव्र विराट पुरुष सर्वही. जो एक जो एव जितुके देवता चक्र ते शिव शिवांचे अवयव समग्र. एकादश रुद्र द्वादश मित्र उभे त्यापुढे कर जोडून. ऐसे ज्यांचे गुणापार मी पा काया वर्णू मानर मानव पामर. त्यांच्या दासांचे दास किंकर आम्ही असो काश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकून सतेज परम संतोषला दंद शुकराज. क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनुज नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्तव तेथे आहे समस्त. तू मज आवडसी बहुत राहावे स्व स्वस्थ मजपासी. चित्रा चित्रागंद चित्रागद म्हणे महाराजा शिवकर्ण भूषणा सतेजा. जननी जनकांसी वेद माझा एवढाच मी पोटी तयांच्या. चौदा वर्षाची सीमंतिनी गुणनिधान लावण्य खानी प्राण देईल ते नितंबनी. बोलता नैनी अश्रू आले. माता पित्या माता पितयांचे चरण खंती वाटते कधी पाहिन. काय माझी माता मजवीन कष्टी जाण नेत्री प्राण उरलासे तरी मज घालवी नेऊन. म्हणून धीरले नागेंद्राचे चरण. तक्षक होऊनी प्रसन्न देत अपार वस्तूंचे. म्हणे द्वादशस्त्र नागाचे बळ दिदले तुझ पाहिल सुफळ. तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण तेव्हा तुझ संकटी पावोन.
मनोवेग वारू आणून चिंतामणी सर्व सेवे दिदला. दुर्लभ रत्ने भूमंडळी देत अमूल्य तेजामळी. सर्व पर्वताकार मोठे बांधिली शिरी दिदली राक्षसांच्या देत दिव्य वस्त्रे अलंकार. सेवे एक दिदला फणिक वर. मनोवेगे यमुना तीरी कर्मू क्रमुनी बाहेर निघाला. झाले तीन संवत्सर चहूकडे राहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर कालिंदी तीरी पातली. एकेकाड एक पाहती आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्य रत्नमंडित नृपती चिदांद चित्रांगद दिसतसे. फणी मस्तकाची मुस्ते सतेज विशेष भुजेपर्यंत डोले अवतंस. गजमुक्तांच्या माळा राजस गळा शोभती जयाच्या. वाचा जडल्या कटी मेखलेवरी तेने हिरवी झाली धरित्री. मृगपुषु धावती एकसरी नवे दृढ वाढले म्हणून या. मुक्ताफळे देखुनी तेजाळ धावंती धावतीची येई मराळ. देखुनी आरक्त रत्नांचे ढाळ कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध देखोनी धावती मित्र मिलिंद. दशदिशा व्यापिला सुब सुबद्ध घ्राण देवता तृप्त होती. विकस्मित विस्मित झाली सीमंतिनी भम्र भ्रमचक्की पडली विचारमणी. चित्रांगद ही तटस्थ होऊनी क्षणाक्षणा न्याहाळती. कंठभूषणे राहती मंगळसूत्र हरिद्वा हरिद्रा कुंकुम विरहित वस्त्र. अंजन विवर्जित नेत्र राजपु राजपुत्र पाहतसे. न्याहाळीता कटस्थ स्वरूपासी वाटती रंभा उर्वशी दासी. कुचकमंडलू यासी उपमा नाही द्यावया. तत्पचामे कवर वर्ण डोळस चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस ग्रहणकाळी झांकोळती. मग ती पाशी येऊन पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुये नयन भरुनिया चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंतजयांचे बोलता नक्षयात्रेस लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार. तीन वर्षे झाली इचा इचा भतार बुडला येथे यमुनाजवळी. इचे सासू श्वशुर दोन्ही शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खानी ऐसी गती येचे कंठ दाटला सद्गदित. चित्रांगद खाली पाहत खाली पाहत आरक्त आरक्त रेखांतिक नेत्र वस्त्रे पुसती वेळोवेळी. सीमंतिनी सख्यांस सांगे खून कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून झाले खून नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्धपुरुष जातो जातो चिंतिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास गमन आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान. मग सीमंतिनीसी हाती धरून कानी सांगे अमृतवचन भ्रता भ्रतार तुझा जिवंत असे. आजी तीन दिवसा भेटीविन कटिके लटिके नेवे कदापि जाण. श्री सदाशिवाची आन सत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर् चातुर्य विलासिनी तुझे ऐश्वर्य चढे येथुनी. परी ही गोष्टी कोणा लागुनी दिवसत्रय प्रगटू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे एरी चौर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय.
ऐसे काय घडू शके? मृत्यूला पावला तो येईल कैसा? मग आठवी भवानी महेशा, करुणाकर पुराण पुरुषा, न कळे लीला गम्य तुझी. हा पुरु परपुरुष जरी असता तरी मज का हाती धरिता? स्नेह उपजला माझिया चित्ता, परम आत्प वाटतसे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळोनी उगळील सत्य. हे मदनांतक षडास्यत्य, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य, तरी अकरा लक्ष पूजिन दाम्पत्य. तितुक्याची वाती यथार्थ बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू नाई श्वशुर, त्यांची सांगू जातो आता. तुमचा पुत्र येऊनी म्हणून, शुभ समाचार त्यास सांगून. एरी करुनी हास्यवदन निज सदनाप्रती गेली. सख्या बोलती आणवाहून, तुझा भ्रता होऊ पूर्ण, ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके? तुझी वचने ऐकून त्यांच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखमकमळी सौभाग्यकळा दिसू लागली. सुखासनारूढ साधना केली कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारुवरी त्वरित आरूढला सीमंतिनीकांत. निज गगनाबाहेर न उपवनात जाऊनिया उतरला. नागे मनुष्य वेश धरून शत्रूस सांगे वर्तमान. द्वादश सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आलासे. तुम्ही कैसे वाचलेसे सत्य? तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे चंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊनी माता पित्यासी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनात न समाये. जो शत्रू होऊनी शरणागत उभयांतीसी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडूनी समस्त म्हणती आम्हा रक्षा स्वर सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पित्यांचे चरण क्षेमालिंगीन मिसळला. मग लावण्यवती धावता चित्रांगदाच्या गळा मिठीत घालीत. जैसी कौसल्येसी रघुनाथ चतुर्दश वर्षानंतरे. हरपले रत्न सापडे की जन्माधीचे जन्मांधासी नेत्र आले की प्राण जाता पडले मुखामाजी अमृत. कारभार घेऊन अमुप धावती देशांदेशीचे भूप. पौरजनाचे भार समीप येऊन या भेटती. हनुमंते हनुमंते आणिला गिरिद्रोण जेवी उठला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन तैसेचे पूर्ण पै झाले. माता पित्या समवेत चित्रांगद चित्रांगद चालिला मिरवत. नैषधर समस्त शृंगारिले देधवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार धावताती सेवेकर भार. महाद्वारी येता साचार मात फुटली चहूकडे. हेर जाऊनी रायांसी वंदित उठाजी तुमचे आले जामात. राव गजबिला गजबजिला धावत नैनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित रोमांच अंगी उभे ठाकत.
समाचार आणला त्यासी अलंगित धनवस्त्रे देत सीमाहुनी अपार भरुनी थर रथ शर्करा नगरात वाटीत मंगळे ऋते अद्भुत वाजे वाजो लागली एकसरे धावले अपार भूसर राये कोश धाविली समग्र आवडे तितुके धन न्यावे सत्वर सुखांसी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणून राव उडत नाचत उपयानी घेऊनी धावत प्रजानन नगरीचे सीमंतिनीस बोलावून दिव्य अलंकार लेवून जय जयकार करून मंगळसूत्र बांधले. दिव्य कुंकुम नेत्रियंजन हरिद्रा सुमन हार चंदन सौभाग्य लेवती जान त्रयोदशी गुणी विडे दिती. एक शृंगार सांवरती एक पीक पात्र पुढे करीती नगरीच्या धा नारी धावती सीमंतिनीस पहावया. माता धावली सद्गदित सीमंतिनीसे हृदय धरित माझे तुझा सौभाग्य सिंधुवर धरत संभाव्य उचंबळला ऐश्वर्य दुम गेला तुटोनी पृथ्वी विरुढला भेदित गगन तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालली उतरेन. धन्य धन्य सोमार सोमवार व्रत अकरा लक्ष पूजली दाम्पत्य तिजवन करावे असं जामात बोलावू धाडिले त्वरेने. मात पित्या समवेत चित्रागंद चित्रागद नगर येत चित्रमवर्मा नृपती त्वरित सामोर येते तयासी. जामात्याच्या कंठी धावणी श्वशुरे घालती मिठी ब्रह्मानंदे भरले सृष्टी पृष्टी पुष्टीवृष्टी करीती देव. नगरामाजी अनिल मिरवत पुन्हा विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलाविसी सीमंती सीमंतीसी पाताळीचे अलंकार अद्भुत सीमंतिनी लागी लेववित नवरत्न प्रभा फांकली अमित पाहता तटस्थ नारी नर पाताळांची सुगंधराज निगुती आत्महस्ते केलेवी सीमंती सीमंतिनी प्रती नाना वस्तू अपूर्व भिक्षती श्वशुरा लागी दिदल्या. सासुश्वर शुराच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतिनी माये तुझा सौभाग्य दधी उचंबळोनी उभा असो भरला असो बहु काळ. पुत्र समंतिनी सहित इंद्रसेन नैषधरापुरा जात अवनी जे राजे मिसळून समस्त छत्र देत चित्रांगदा समस्त राज्यभार समर्पुण तपासी केला इंद्रसेन तेथे करुनिया शिवार्चन शिवपदासी पावला. आठ पुत्र पितयास समान पितया समान सीमंतिनीस झाले जान जान दहा सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज परमपुण्य श्लोक तेजपुंज तैसा चित्रांगद भूभुज न्यायनीती वर्तसतसे. शिवरात्री सोमवार प्रदोषवर्ष सीमंतिनी चढते करीत तिची विख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. हे समंती आख्यान सुरस ऐसा सौभाग्यवर्धन स्त्रियांस अंतरला प्रभात बहुत दिवस तो भेटले परतोनी. विगत धवा एकती त्या जन्मांतरी दिव्य भर भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे एकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतने. या आयुरोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञानविद्या बहु गंडातरे मृत्यू निरसोनी जाय गत गतधन प्राप्त शूत्र शत्रू पराजय श्रवणे पठणे सर्व कार्य पावे सिद्धी येण्याचे. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघ मासी करिता स्नान त्रिविधी दोष जाळती जळण शिवपद प्राप्त शेवटी. श्रीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करती सज्जन त्रिदश निदंग निंदक असुर तामस अहंकार मध्ये सेविते. अपर्णा हृदय विंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. श्री श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड षष्ठाध्याय गोढा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. हर हर महादेव, सीताराम हनुमान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.